आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत या वर्षीची गणपती विसर्जन मिरवणूक निर्विघ्नपणे आनंदात संपन्न. दबंग पोलीस अधिकारी म्हणून पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांचे दर्शन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. ऐतिहासिक व पौराणिक तसेच सांस्कृतिक भूमी असलेले श्रीगोंदा शहरातील व तालुक्यातील या वर्षीचा 10 दिवसाचा गणेश उत्सव व अंतिम टप्प्यातील गणेश विसर्जन मिरवणूक देखील पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्या सतर्कतेमुळे कोणतीही विघ्न न येता उत्साहात व आनंदाच्या वातावरणात संपन्न पार पडली. प्रथमतः शांतता कमिटीची बैठक घेत तालुक्यातील सर्व मंडळांना सर्व प्रकारच्या सूचना पोलीस उपअधीक्षक प्रवीण लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आल्या होत्या. गणेश उत्सव काळात मंडळातील अध्यक्ष सदस्यांची पुन्हा बैठक घेत त्यांच्या अडीअडचणी, कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी तसेच कायद्याचे पालन न झाल्यास कारवाई करणार असल्याचं सांगण्यात आलं होतं. तर विसर्जन मिरवणूक प्रारंभ झाल्यापासून शेवटच्या मानाच्या गणपतीचे विसर्जन होईपर्यंत इतर पोलीस अधिकारी व कर्मचारी जरी कर्तव्यावर होते किंवा मदतीला होते तरी कोणावरही विसंबून न राहता स्वतः धावपळ करत मंडळांना पुढे घेत तसेच वाद्यांची वाहने पुढे घेत सामंजस्यानं समजावून सांगत वेळ पडलीच तर कायद्याची भाषा सुनावत वेळेत गणपती बाप्पांचे विसर्जन त्यांनी करून घेतले. शनी चौकामध्ये गाणे वाजवण्यावरून वाद होणार होता, परंतु समय सूचकता दाखवत भर चौकात आरतीचे ताट हाती घेत गणरायाची सामूहिक आरती करत एक वेगळा संदेश यावेळेस PI Kiran Shinde यांनी दिला. यामुळे मंडळामध्ये नाराजीऐवजी चैतन्याचे वातावरण निर्माण झाल्याचं पाहावयास मिळालं. दरवर्षीचे शेवटचे मानाचे गणपती म्हणजे एकता मित्रमंडळ व सद्भावना मित्रमंडळाचे असताना त्यामध्ये नगरसेवक मान्यवर मंडळी यांना शाब्दिक ताकद दाखवत वेळेत वाद्य बंद करत विसर्जन मिरवणूक संपन्न करून कायदा सुव्यवस्था राखण्यास पोलीस निरीक्षक किरण शिंदे ही यशस्वी ठरत असताना एक दबंग अधिकारी असल्याचं दाखवून देण्यात ते कुठेही कमी पडले नसल्याचं सर्व उपस्थित नागरिकांना पाहावयास मिळालं.
Daksh Times24 लाईव्हने याबाबत त्यांच्याशी संवाद साधला असता PI किरण शिंदे म्हणाले,
सन 2025 या वर्षाचा श्री गणेश स्थापना गेल्या 10 दिवसापूर्वी झालेली होती, ज्याचा आज सर्वांचा सार्वजनिक गणेश विसर्जनाचं <clears throat> एक मोठं आणि पवित्र कार्य होतं. श्रीगोंदा तालुक्यातील सर्व नागरिकांनी, सर्व गणेश भक्तांनी आणि सर्व मंडळांनी खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि कोणतीही सूचना न देता पूर्वी दिलेल्या सूचनांप्रमाणे डॉट 12 वाजता सर्व वाद्य बंद केले. जवळपास आमच्या हद्दीत पूर्ण तालुक्यातील सर्व मिरवणुका अतिशय शांततेत पार पडलेल्या आहे. त्यामुळे मी तालुकावासियांचे आणि गणेश भक्तांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद.
या वर्षीप्रमाणे दरवर्षीच सर्वच मंडळांनी सर्वांचाच विचार करून कायदा सुव्यवस्था, आवाज, वादविवाद याबाबत सतर्क राहत आपल्या लाडक्या गणरायाची स्थापना व नंतर सन्मानानं बाप्पाला निरोप द्यावा असं मत सुज्ञ नागरिक व्यक्त करत आहेत. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम 24 साठी दत्ताजी जगतापसह श्रीरंग साळवे, श्रीगोंदा, अहिल्यानगर.